मित्र हो, काय भाग्यशाली आपला देश आणि आपला देशामध्ये आपला सगळ्यात भाग्यशाली म्हणलं कधी ते आपलं शहर, ते म्हणजे कोणतं? छत्रपती संभाजीनगर. मित्र हो, इमानदारीने सांगतो तुम्हाला मी, काय आपल्या शहरासारखं शहरच नाही राव. काय पर्यटक स्थळ आहे आपल्या शहरामध्ये, 101 मायला खर शपथ. हा, सगळ्यात मोठं तर आपलं ते पर्यटक पर्यटक स्थळ कोणचं? अजिंठा लेणी, त्याच्यानंतर वेरूळ लेणी, त्याच्यानंतर दौलताबाद खुलताबादचा किल्ला, त्याच्यानंतर आता बीबी का मकबरा, त्याच्यानंतर पानचक्की. हा जय मित्र, खरं यार, काय पिटम पाट आहे का? अरे धन्यवाद, धन्यवाद. तर मित्र, खरं सांगा मी, किती म्हणजे आपण भाग्यशाली ना. आपला देश तर देश, परंतु आपलं शहर सुद्धा छत्रपती संभाजीनगर. मला इतका अभिमान वाटतो मित्र आपल्या देशात, म्हणजे आपल्या देशामध्ये आपल्या शहराचं नाव सांगायला इमानदारीनं. कोणी कधी म्हणलं तुम्ही कुठं राहता, तर मी छाती ठोकून जातो, छत्रपती संभाजीनगर. कुठलं? छत्रपती संभाजीनगर. इमानदारीने मित्र, लय बेस्ट. आपल्या शहरासारखं शहरच नाही राव. राहायला सगळं एकदम असं शांत आहे हो. दुसरीकडे भांडणं, झगडे, दंगे दुंगे, कायनो बायनो. आपल्या शहरामध्ये तसं काही नाही. आणि तापमान पण तुम्हाला सांगतो मी, इतकं मिडियम राहतो आपल्या इकडं, एकदम फर्स्ट क्लास मिडियम तापमान असतं आपल्या इकडं. दुसरीकडे थंडीच जादा, नाही तर गरमीच जादा, नाही तर पाऊसच जादा. आपल्याकडे पाऊस बी समान, थंडी समान आणि काय त्याला गरमी समान. टेन्शनच नाही. लोक आपल्या शहरात आले का तिथलं नाव घेते आपल्या शहरात. लय शांतप्रिय शहर आहे बा आपलं, इमानदार, लय बेस्ट. आणि हा बंधू, पर्यटक स्थळ तर लय खतरनाक खतरनाक आहे हो, बोर व्हायचं कामच नाही. जय भीम, जय भीम. पिक्चरचे टाकी जवळ, क्रीडा संकुल. आता ही जी भिंत दिसते तुम्हाला, ही क्रीडा संकुलची. मनात आलं कधी आलं का असं पटकून जायचं क्रीडा संकुलमध्ये, आतमध्ये मस्त स्टेडियममध्ये फिरायला. असं मस्त आतमध्ये फ्रेश वातावरण आहे. हे झाडच पाहिले असणार, झाडावर दिसत किती आतमध्ये, बाहेरचे भिंतीला जितके झाड आहेत, आतमध्ये किती झाडं असतात. आपलं शहरच लय भारी राव. काही बी हॉस्पिटल जवळ, क्रीडा संकुल जवळ, तुम्हाला पिक्चरची टाकी जवळ, रेल्वे स्टेशन जवळ, विमानतळ सुद्धा जवळ आपल्या शहरामध्ये. काहीच लांब जायची गरज नाही आपल्याला इमानदार. बाजार सुद्धा जवळ, या रोडावर बाजार भरतो बा. या इथून तिथून पुरा बाजार भरतो असं लांबा. हा ना, घ्या ना, घ्या ना. इथून तिथून. जय भीम, जय भीम, जय भीम बंधू, जय भीम. बाजार सुद्धा जवळ. काय म्हणजे काही लांबच नाही. लय बेस्ट शहर आहे आपलं. आपल्या शहरासारखं शहर नाही. त्याच्यामुळे मला छाती ठोकून आहे ना गर्वानं सांगता येतं. हाव, आलो आलो, एक मिनिट हा. चला मित्र, आता टपरीवर कस्टमर आता चालू झाले, तिथं थांबलेले. तुम्हाला काय मागे दिसत असेल तर मी आता इथं माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला हा कसं वाटला माझा छोटासा ब्लॉग, माझा व्हिडिओ, कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.